राम राम मंडळी, bailgada sharyat बघताय ना, अहो बघायलाच पाहिजे, कारण खेळ आहे ह्यो आपल्या रक्तातला खेळ आहे, आपल्या ह्या मातीचा. मित्रांनो, उद्या रंगणार आहे भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान, ज्या मैदानाला hindkesari असा मान आणि सन्मान आहे. मित्रांनो, पुसेगावचं hindkesari मैदान म्हणजे प्रत्येक bailgada मालकाचं स्वप्न असतं त्या मैदानाचा गुलाल स्वतःच्या नावावर करून घ्यायचा. त्यासाठी चांगल्या चांगल्या पायऱ्यामध्ये रती महारथी येतात, पण आपण गेल्या कित्येक वर्षापासून बघतो की दरवर्षी पुसेगावच्या hindkesari मैदानामध्ये नवीनच चेहरा hindkesari होतो. आता यावर्षी कोणी नवीनच चेहरा hindkesari होईल का जुना जाणता कोण मातब्बर बैल पुन्हा एकदा पुसेगावच्या हिंदकेसरीवर स्वतःचं नाव करेल, हे आपण उद्या जाणूनच घेऊया आणि उद्या कळेल सर्वांना, सगळ्यांच्या समक समक्ष म्हणजे लाखो प्रेक्षक असतील, लाईव्हवर आपण बघू, भरपूरशा ठिकाणी आपण म्हणजे बघू शकतो की उद्या मैदान रंगणार आहे. मित्रांनो, या अशा मैदानामध्ये रंगत वाढत चालली ती म्हणजे खेळ पैऱ्यांचा, कारण इतके बरेचसे धप्पे पडणार आहेत. म्हणजे आत्ता जरी आपण खेळ पैऱ्याच्यामध्ये काही पैरे जरी सांगत असलो तरी पण यातसुद्धा बरेचसे धप्पे असणार आहेत. सगळ्यात पहिल्यांदा घोटचा सर्जा पळणार नाही पळणार पळणार नाही पळणार असं चालत असताना अचानक बातमी आली की आता घोटचा सर्जा पळतोय. मग जर घोटचा सर्जा पळतोय तर तो कोणाबर पळतोय हा एक खूप मोठा प्रश्न आहे. ते एक प्रश्नचिन्हच उपस्थित राहिले, कारण पहिल्यांदा घोट सर्जा आणि mathur हा पायरा फिक्स झाला होता, पण काही कारणास्तव सर्जाला लागली अशी न्यूज आल्यानंतर जो मथुरचा पायरा सर्जाबरोबरचा कॅन्सल झाला. आता बावऱ्यासोबत मथुरचा पायरा आहे, म्हणजे बिंजोड शर्यतीचा बेताज बादशाह mathur बावऱ्या संगती दिसणार असं जवळपास निश्चित झाले. मग एकदा राहुलबाईंनी जर शब्द दिला तर पुन्हा काय सर्जाचा पायरा होऊ शकत नाही. मग सर्जा कोणाबरोबर पळणार हा खूप मोठा प्रश्न आहे आणि हा प्रश्न पुढे जाऊन अजून थोडा डार्क होणार आहे. रिअल्टी छत्रपती संभाजीनगरचा जो लखन आहे तो पडणार आहे सर्जा टेन टेन बरोबर. म्हणजे विचार करा, आजच्या घडीला म्हणजे नवीन तोफ जी प्रत्येक मैदानात जाऊन धडाडा धडाडते अशी सर्जा टेन टेन पंढरीशेठ फडके यांच्या दावणीतला खोंड सर्जा लखनसोबत आहे, म्हणजे नाथ खोळा. कारण लखननं नुकतंच आपल्याला माहीत आहे की श्रीनाथ केसरी गाजवलं, वडकीचं hindkesari मैदान गाजवलं आणि प्रत्येक मैदानात जातो तिथं तो त्याचं वर्चस्व सिद्ध करतो. असा लखन जर सर्जा टेन टेन बरोबर आहे तर या जोडीकडे आपण सगळ्यात जास्त अपेक्षेनं बघू शकतो आणि नवीन चेहरा हाही असू शकतो असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. ते बघूयाच बघूया, कारण रान पल्ला लांब आहे, रान आपलं चढाच आहे, त्यामुळे नक्कीच या गाडीला जबरदस्त स्पीड लागली, यात काही वाद नाही मित्रांनो. त्यानंतर चिमण्या आणि साही यांच्याकडून सुद्धा आपण अपेक्षा जास्त ठेवू शकतो, कारण चिमण्या जबरदस्त ताकदीचा बैल आहे आणि संतोष तोडकर यांचा साईसुद्धा तेवढ्याच ताकदीचा आहे. त्यामुळं नक्कीच या गाडीकडे पण आपण विशेष लक्ष द्यायला पाहिजे, कारण गाडी जबरदस्त पळणार आहे. कारण चिमण्या आपण बघतो प्रत्येक मैदानात जेवढ्या ताकदीने पळतो ना, नाथ खोळा पळतो, त्यामुळं चिमण्या आणि साई याच्याकडे सुद्धा आपण तेवढ्याच आशेनं बघू शकतो. त्यानंतर mathur आणि बावऱ्या तर आपण सांगितलंच आहे की नक्कीच ती गाडी पण चांगल्या पद्धतीने पळेलच पळेल. त्यासोबतच आपल्याला जो सर्जा वेगाचा शेवट सर्जा आणि छत्रपती संभाजीनगरकरांचा हरण्या हा पायरा झालेला आहे तो सुद्धा चांगली गाडी पळेल, कारण सर्जाला स्पीड जबरदस्त असतं, फक्त वेळ चांगली असेल तर नक्कीच पुसेगावचा गुलाल त्यांच्या नावावर व्हावा असं माझं वैयक्तिक मत. कारण वेगाचा शेवट सर्जा हे रणजित सरांचं स्वप्न होतं की सर्जाला गुलाल मिळावा पुसेगावच्या hindkesari मैदानातला.
बघूया ते काय होते. त्यानंतर द्वारलीचा हरण्या, जो याच्या आधीसुद्धा पुसेगावचा hindkesariचा मान पटकवलेला आहे घरणिकीच्या राजासोबत, तो आपल्याला यावेळी दिसणार आहे शाकीरभाईंच्या जलवासोबत. म्हणजे जलवा आणि हरण्या हा जोडसुद्धा चांगला लागणार आहे. म्हणजे एक जुना जाणता आणि एक नवखा खोंड, पण तेवढ्याच ताकदीचा खोंड, त्यामुळे ही सुद्धा पायरा जबरदस्त आणि एक आशेचा किरण होऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो शाकीरभाईंचाच राजा आणि सम्राट ही सुद्धा घरची गाडी आहे, ती पळणारच आहे. त्यामुळं नक्कीच या गाडीकडे सुद्धा आपण तेवढ्याच ताकदीनं बघू शकतो की राजा आणि सम्राट ही सुद्धा तेवढ्याच ताकदीनं गाडी पळेलच पळेल. बघूया काय होते ते. मग आता सगळ्यात मोठा प्रश्न राहतो, अजून बरेचसे पैरे आहेत खरं तर. घरणिकीचा राजा असेल, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी असेल, सिरसोडीची रायफल असेल, शेवाळ्याबांचा पाखरे असेल, घोटसर्जा असेल, bakasur असेल, यांचं काय. आता बकासूरबद्दल तर इतक्या चर्चा आहेत की पहिले कंदूरचा राजा होता, पण हा कंदूरचा राजा आणि अर्जुन ही सुद्धा घरचीच गाडी पळणार आहे असं म्हटले. जसे राजा आणि सम्राट घरची गाडी आहे तशी अर्जुन आणि जो कंदूरचा राजा ही सुद्धा घरचीच गाडी पडेल असं जवळपास निश्चित झालेलं आहे. म्हणजे bakasur कोणाबरोबर पडेल, म्हणजे bakasur आणि कंदूरच्या राजाची पण बरीच चर्चा झालेली. bakasur चिक्या पहिली चर्चा होती ती चिक्या आजारीमुळे ती कॅन्सल झाली. bakasur कंदूर राजा सुरू झाला पा खेळ, तो सुद्धा आता म्हणायला लागले की कंदूर राजा आणि अर्जुन पळतो, तर पुन्हा प्रश्नचिन्ह उपस्थित राहते. मग आता bakasur कोणाबरोबर असणार आहे हा एक खूप मोठा प्रश्न आहे आणि हा खूप मोठा धप्पा असणार आहे. कारण कुठंतरी हे गणित फिरत फिरतंय. जे सक व्हिडिओच्या सुरुवातीला आपण म्हटलं की सर्जा कोणाबरोबर पळणार आहे हाही एक प्रश्नचिन्ह आहे आणि bakasur कोणाबरोबर पळणार आहे हाही प्रश्नचिन्ह आहे. आता खऱ्या अर्थानं थोड्या वेळातच ग पावत्या निघतील, लॉट पडतील, पण लॉटमध्ये फक्त पावती नंबर पुकारले जाणार आहेत असं म्हटलं जाते. मग जर पावती नंबर पुकारले तर आपल्याला निश्चित होणार नाही की कोण कोणाबरोबर पळणार आहे, हा एक खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळं बकासूरबर शेवाळ्याबांचा पाखऱ्या पळतोय का घोटसर्जा पळतोय का अजून कोण नवखाच बैल आहे का खरसुंडीकरांचा बाब्या पळतोय, हा सगळी म्हणजे प्रश्नचिन्ह आहे का ह्या व्यतिरिक्त वेगळाच धप्पा पडतोय, ही पण एक गोष्ट होणार आहे. बघूया काय होते ते. पण खऱ्या अर्थानं लखन सर्जा टेन टेन जास्त अशीच म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे की त्यांच्याकडून एक जास्त एनर्जेटिक आणि एक येणारा नवीन hindkesari म्हणून नक्कीच आपण बघू शकतो. चिमणे आणि साई असेल, mathur आणि बावरे असेल, गोट स सर्जाचं तर आहेच आहे जे नियोजन असेल, त्यानंतर सर्जा आणि हरण्या असेल छत्रपती संभाजीनगरचा वेगाचा शेवट सर्जा आणि हरण्या, हरण्या सहाशे बावीस आणि जलवा असेल, या सगळ्यांच्याकडे आपण आशेचा किरण बघू शकतो. पण तुमच्या मनात काय की पुसेगावचा हिंदकेसरीचा मान कोण पटकावल आणि बकासूरचा पायरा तुमच्या मनाप्रमाणे काय असेल, म्हणजे तुमच्या मनात काय चाललंय ते कमेंट करून नक्की सांगा. बघूया नंतर संध्याकाळपर्यंत अजून काही न्यूज मिळाली तर ती करूयाच आपण व्हिडिओ. तोपर्यंत राम राम.